पेणमध्ये पुन्हा चोरट्यांनी आपली करामत दाखवून तालुक्यातील काश्मिरे गावातील बंद घरातून दोन लाख पंचावन्न हजार ऐवज दिवसाढवळ्या लांबवल्याची घटना घडली असून यामुळे पुन्हा एकदा डोकं वर काढल्याचं चित्र दिसतंय. याबाबतची माहिती अशी की फिर्यादी लक्ष्मण म्हात्रे, राहणार काश्मिरे, पोस्ट कांदळेपाडा, पेण, शुक्रवार दिनांक चोवीस मे रोजी सकाळी आठ ते दुपारी साडेतीनच्या दरम्यान ते पाटणेश्वर येथे त्यांचा मोठा भाऊ चंद्रकांत म्हात्रे याने शंकराच्या मंदिरात ठेवलेल्या सत्यनारायणाच्या पूजेला गेले होते. त्यांची पत्नी योगिता म्हात्रे ही शेतावर घराचा दरवाजा बंद करून गेली होती. या दरम्यान अज्ञात चोरट्यानं घराच्या वरच्या मजल्यावरील खिडकीतून प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने एकूण असा दोन लाख पंचावन्न हजार रुपयाचे दागिने चोरून नेले. याबाबत फिर्यादी लक्ष्मण म्हात्रे यांनी पेण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यांविरोधात पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक माधुरी घाडगे ह्या करतायत. या चोरीत चोरट्यानं अंदाजे पाच तोळ्यांचं सोन्याचं गंठण असा एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपयांचा ऐवज दिवसाढवळ्या चोरट्यानं लांबवल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. यावेळी घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांनी भेट घेऊन पाहणी केली. यावेळी डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट पथक यांनी भेट देऊन नमुने घेतले असून तपासाची चक्र वेगाने फिरवण्यात आली आहेत.